Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
दारव्हा शहरातील पाण्यामुळे नगर परिषदेचा विकास चव्हाट्यावर. स्वच्छ शहर सुंदर शहर नावापुरतेच. नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभारामुळे दारव्हा शहरातील नागरिकांना सोसावा लागत आहे मानसिक त्रास. दारव्हा शहरातील भागोदया कॉलनी, नातूवाडी, तहसील कार्यालय परिसर, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, टावर एरियातील घरे, स्वामी समर्थ नगर एरिया, गोळीबार चौक ते बसस्टँड परिसर ते न्यायालयाकडील यवतमाळ रोडवरील दुकाने या संपूर्ण एरियात पाणीच पाणी असल्यामुळे नागरिकांना 2 ते 3 तास अत्यंत त्रासाचा सामना करावा लागत. जलमय रस्त्यातून प्रवास नागरिक करीत असताना बस स्थानकातून बस बाहेर काढताना चालकाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बस नालीत अडकली. त्यामुळे अनेकांना जीव मुठीत धरून बाहेर पडावे लागले. या परिस्थितीला नगर परिषद, शासन, प्रशासन जबाबदार असून यापूर्वी 2016 व 2021 मध्ये सुद्धा बस स्थानक परिसरातील दवाखाने, मेडिकल दुकाने पाण्याखाली गेली होती. या संदर्भात बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने निवेदन व प्रसार माध्यमाद्वारे माहिती दिली होती की गोळीबार चौक येथील पुलाला पाईप टाकून नव्हे तर बॉक्स पद्धतीने बनविण्यात यावा, तर वारंवार नाले सफाई ही उन्हाळ्यात करायला पाहिजे, परंतु नगर परिषदेच्या वतीने मात्र पावसाळ्यात नाले बांधकाम सुरू आहे. या हलगर्जीपणा नाही का, असा दारव्हा शहरातील नागरिकांचा सवाल आहे. नगर परिषदेच्या वतीने क्रीडा संकुलन, बचत भवन, नाट्यगृह, आठवडी बाजारातील दुकान बांधकाम, इतर बांधकाम करण्यात व्यस्त असल्यामुळे मात्र नाले सफाई कुठे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभाराकडे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री तथा दिग्रस विधानसभा क्षेत्राचे आमदार लक्ष देतील काय, असा सवाल बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुदाने, बहुजन मुक्ती पार्टी अध्यक्ष, लोकसभा यवतमाळ वाशिम तथा प्रभारी दारव्हा डिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ यांनी प्रसिद्धी माध्यमाद्वारे केला आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, दारव्हा, यवतमाळ.